निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी विधानसभा नामदार ते कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री, अभूतपूर्व यश. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशराव आबिटकर. राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी अभूतपूर्व इतिहास रचला आहे. मतदारसंघाला मंत्रिपद मिळाले नव्हते, पण यावेळी मतदारसंघाचे आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी नामदार ते कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री असे अभूतपूर्व यश संपादन केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात इतिहास रचला व मंत्री झाले, तर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याने या राधानगरी विधानसभा मतदारसंघात एक प्रकारे इतिहास रचला गेला. मतदारसंघातील तमाम जनतेला याचा अभिमान आहे की या राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंत्री झाले व पालकमंत्री पण झाले. राधानगरी मतदारसंघात आमदार मंत्री होतील, मात्र प्रकाशराव आबिटकर यांनी सलग तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक केली. पहिल्यांदाच मंत्रिपद, पहिल्यांदाच पालकमंत्रीपद, त्यामुळे राधानगरी मतदारसंघाचे पहिले पालकमंत्री म्हणून राजकीय इतिहासात नोंद झाली आहे. RKNEWS प्रतिनिधी, गारगोटी.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.